कोमट पाणी पिण्याचे खूप आरोग्यदायी फायदे आहेत. सकाळी रिकाम्या पोटी कोमट पाणी पिल्याने अनेक आजारांपासून सुटका होऊ शकते. रोज सकाळी उपाशीपोटी किमान दोन ग्लास तरी कोमट पाणी प्यावे. जे लोक नियमितपणे सकाळी कोमट पाणी पितात ते खूप हेल्दी राहतात. आधुनिक जीवनशैली आणि खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयींमुळे पोट साफ न होण्याच्या समस्येने बहुतेक लोक त्रस्त असतात. सकाळी जर तुमचे पोट स्वच्छ असेल तर तुम्हाला दिवसभर चांगले वाटते आणि पचनही व्यवस्थित होते. पोट बरोबर असेल तर सगळे बरोबर असेही म्हटले जाते. जर आपली डायजेस्टिव्ह सिस्टीम व्यवस्थित नसेल, आपले शरीर जर आतून स्वच्छ नसेल तर त्याचा परिणाम मुख्यतः त्वचेवर दिसून येतो. स्किन संबंधी प्रॉब्लेम्स उद्भवतात. ही माहिती तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक जरूर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या शरीरातील प्रत्येक पेशीमध्ये चयापचय म्हणजेच मेटॅबॉलिझम क्रिया सतत चालू असते आणि त्यातूनच आपल्याला एनर्जी मिळते, ऊर्जा मिळते आणि आपण वेगवेगळ्या प्रकारची कार्ये करतो. काही रिसर्चमध्ये असे सिद्ध झाले आहे की गरम पाणी पिल्याने तुमच्या शरीरातील मेटॅबॉलिक रेट सुधारतो आणि आपल्याला काम करण्यासाठी उत्साह येतो. कोमट पाणी जेव्हा आपल्या शरीरामध्ये जाते तेव्हा ते लहान आतड्यांमधून जात मोठ्या आतड्यात जात असते. त्यावेळी या आतड्यांची हालचाल वेगवान करण्याचे काम गरम पाणी करते आणि हालचाल ज्यावेळी वाढते त्यावेळी आपोआप खाल्लेल्या अन्नाचे पचन चांगल्या प्रकारे होते. म्हणूनच गरम पाणी पिल्याने डायजेस्टिव्ह सिस्टीमचे कार्य सुधारते. त्यामुळे पचनाशी संबंधित समस्या दूर होतात. थंड पाण्यापेक्षा गरम पाणी शरीरात लवकर विघटित होते. त्यामुळे बद्धकोष्ठता, मूळव्याध आणि फिशरसारख्या आजारांचा धोका कमी होतो. रोज सकाळी रिकाम्या पोटी कोमट पाणी पिल्याने शरीराचे तापमान वाढते. त्यामुळे शरीरातील अंतःस्रावी यंत्रणा सक्रिय होऊन घाम येतो. कोमट पाणी आपल्या बॉडीला डिटॉक्स करते. त्यामुळे शरीरातील विषारी पदार्थ वेगवेगळ्या पद्धतीने बाहेर पडतात, म्हणजेच टॉक्झिन्स रिमूव्ह होतात. म्हणजेच आपल्या शरीराचे शुद्धीकरण होते. त्यालाच प्युरिफिकेशन ऑफ the body असे म्हणतात. त्यामुळे आपली किडनी निरोगी राहण्यास मदत होते. सकाळी कोमट पाणी पिल्याने ब्लड सर्क्युलेशन सुधारते. त्यामुळे चेहऱ्यावरील सुरकुत्या, काळी वर्तुळे, मुरमे यांसारख्या वृद्धत्वाच्या समस्या कमी होतात आणि आपली त्वचा अधिक चमकदार आणि फ्रेश दिसते. शरीरातील अंतर्गत प्रणाली सुधारली की आपली त्वचाही निरोगी बनते. त्यामुळेच दिवसातून किमान आठ ते दहा ग्लास पाणी प्यायलाच हवे. सुमारे सत्तर टक्के रोग आतड्यांपासून सुरू होतात. गरम पाणी आपले आतडे मजबूत करतात. त्यामुळे आतड्यांचे आकुंचन होण्यास हेल्प होते. त्यामुळे आपले पोट नीट साफ होते. गॅस आणि ॲसिडिटीचा त्रास कमी होतो आणि आपले शरीर पूर्णपणे निरोगी राहते.
पिरियड्सच्या काळात ओटीपोटात दुखणे, पाठदुखी, पाय दुखणे हे महिलांना सामान्य झाले आहे. अशा वेळी कोमट पाणी पिल्याने पोटदुखी आणि अशा दुखण्यापासून बराच आराम मिळतो. तसेच गरम पाणी पिल्याने रक्ताभिसरण सुधारते, त्यामुळे तुमच्या ब्रेनचा ॲक्टिव्हनेस वाढतो, ज्यामुळे तुम्हाला तणावमुक्त वाटते. कोमट पाणी पिणे हे हृदयासाठी बेनिफिशियल असते. ब्लड सर्क्युलेशन सुधारल्यामुळे हृदय आणि रक्तवाहिन्यासंबंधी आजारांचा धोकाही कमी होतो. गरम पाणी पिल्याने आपल्या बॉडीचा मेटॅबॉलिक रेट वाढतो आणि शरीरात साठलेली चरबी कमी होते, ज्यामुळे आपल्याला लठ्ठपणा आलेला असतो, त्यामुळे तुमचे वजनही कमी होण्यास मदत होते. ज्यांना भूक न लागण्याची समस्या असेल तेही कोमट पाणी पिऊ शकतात. त्यांची पचनशक्ती सुधारून त्यांना व्यवस्थित भूक लागते, जेवण नीट खाल्ले जाते. हिवाळ्यात कोमट पाणी पिण्याचे खूप बेनिफिट्स आहेत. हिवाळ्यात आपला रक्तदाब उन्हाळ्याच्या तुलनेत जास्त असतो. थंडीत आपल्या रक्तवाहिन्या आकुंचन पावत असल्याने रक्तदाब वाढतो. गरम पाणी पिल्याने रक्तवाहिन्या प्रसरण पावतात, त्यामुळे ब्लड सर्क्युलेशन सुधारते. हिवाळ्यात स्नायूंचा ताण आणि वेदनांची तक्रार उद्भवते. तापमान कमी होताच सांधेदुखीची समस्या वाढते. अशा वेळी गरम पाणी पिल्याने सांधेदुखी म्हणजेच जॉईंट पेनमध्ये खूप आराम मिळतो. आपली हाडे जोडलेली असतात, त्यांना आपण सांधे म्हणतो. मांसपेशीमध्ये ऐंशी टक्के पाणी आहे. कोमट पाणी पिल्याने या मांसपेशीमध्ये लचिलापण येते, लवचिकता येते आणि सांधेदुखीवर आराम मिळतो. गरम पाणी पिल्याने स्नायूंचा ताण आणि डोकेदुखी कमी होते. नियमितपणे गरम पाणी पिल्याने कंबरदुखी, वात, गुडघ्याचे विकार यामध्ये आराम मिळतो. तसेच शरीरावर कुठे सूज येत असेल तर तीही कमी होते. थंडीमुळे हिवाळ्यात लोक कमी पाणी पितात, पण कमी पाणी पिल्याने बॉडीचे डिहायड्रेशन होण्याची शक्यता असते. त्यावेळी तुम्ही गरम पाणी पिलात तर तुम्ही डिहायड्रेशनपासून स्वतःचा बचाव करू शकता. नाक आणि घशाच्या समस्या तसेच सर्दी, खोकला समस्येवरही कोमट पाणी त्वरित आराम देते. पाण्यात तुळशीची पाने आणि अद्रक टाकून उकळून थोडेसे कोमट झाल्यावर प्यावे. असे पाणी सलग तीन दिवस तुम्ही पिले तर कोणतेही केमिकलयुक्त मेडिसिन्स न खाता तुमचा सर्दी, खोकला आणि घसादुखीचा त्रास त्वरित थांबतो. कोमट पाणी सर्दी, खोकला यांच्या संसर्गाची तीव्रता कमी करते, कारण त्यात बॅक्टेरियाशी लढण्याची क्षमता असते. जर तुमचा घसा दुखत असेल तर कोमट पाण्यात मीठ टाकून गुळण्या कराव्यात. त्यानंतर तुम्ही दिवसभर थंड पाणी न पिता कोमट पाणी प्यावे, घशाला आराम मिळतो. गरम पाणी पिल्याने थंडीमुळे शरीर थरथरते, त्यास आराम मिळतो. गरम पाण्यामुळे केसांच्या अनेक समस्यातही फायदा होतो. जर तुम्ही सकाळी उठल्यानंतर उपाशीपोटी आणि जेवणानंतर एक तासाने आणि रात्री झोपण्यापूर्वी कोमट पाणी पिले तर पोटाचे बरेच विकार बरे होतात.
तुमच्या शरीरात असणारा कफ बाहेर पडतो. जर तुम्हाला कफ होत असेल तर नियमित नियमितपणे कोमट पाण्याचे सेवन करावे. गरम पाणी पिताना कधीही जास्त तापमान असलेले म्हणजेच उकळलेले पाणी पिऊ नये. हलकेसे गरम असलेले पाणी प्यावे. जास्त गरम पाणी पिणे हार्मफुल ठरते. गरम पाणी पिताना शांत बसून घोट घोट पाणी प्यावे, जेणेकरून तोंडातील लाळ पाण्यात मिसळली जावी. ते खूप बेनिफिशियल ठरते. एकदम फास्ट पाणी पिल्याने वातावरणातील गॅस पाण्यासोबत तुमच्या पोटात जातात, त्याचा त्रास होऊ शकतो. सकाळी कोमट पाण्यात लिंबू टाकून किंवा मध किंवा लिंबू आणि मध दोन्हीही टाकून तुम्ही पिऊ शकता. त्यामुळे शरीरातील चरबी वितळते, अपचनाचा त्रास कमी होतो. कोमट पाण्याचे इतके सारे फायदे आपण बघितले, पण कोमट पाणी कधी पिऊ नये तेही आपण जाणून घेऊयात. मद्यपान केल्यानंतर, थकवा किंवा चक्कर आल्यावर, खूप तहान लागलेली असेल तेव्हा, सूर्यप्रकाशात जास्त वेळ राहिल्यानंतर, ब्लिडिंग डिसऑर्डरने ग्रस्त असल्यास आणि अन्नविषबाधेला बळी पडल्यास कोमट पाणी पिऊ नये. अशा वेळी नॉर्मल पाणी पिणे योग्य ठरते.